नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण सहा ते सहा टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. वरचे दोन ते दोन टिपकेला आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल चारी बाजूला अशाच प्रकारे रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक चारी बाजूला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल आपलं पानाचे आकार तयार झालेला आहे. आणि चारी बाजूला अशाच प्रकारे आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि अगदी साधी सोपी सुंदर दिसणारी रांगोळी आहे. बघू शकाल तुम्ही कमी टिपक्यांचं आणि ती सुंदर दिसणारी रांगोळी आहे. तुम्ही ही गुरुवारच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काढू शकता दाराबाहेर आणि खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे. आणि आता बघू शकाल चारी बाजूचा आपला पानाचे आकार तयार झालेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी डार्क हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही हवं तर तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी डार्क हिरवा रंग घेत आहे. प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि लाईक करायचं विसरू नका. चला आता कमेंट करून कळवा कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी. चला आता पूर्णपणे आपण ही हिरवा रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल ही रंग भरल्यामुळे आपलं रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आणि प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये अजून एक छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल ह्याच्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये परत एक डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घेत आहोत. बघू शकाल आता आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे आणि अगदी साधी सो सोपी रांगोळी आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही ही पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडले तर नक्की एक लाईक करा. आता ही शेवटचे सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेत आहोत. आणि आता बघू शकाल आणि चारी बाजूचं आपलं रंग भरून तयार झालेलं आहे. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला परत एक चार फु फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे प्रत्येक फुलांच्या आतमध्ये. आणि वरच्या बाजूचे सुद्धा तयार झालेलं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला सुद्धा आपण अशाच प्रकारे फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला आता प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. आता मी प्रत्येक फुलांच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहोत. बघू शकाल आता किती सुंदर आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ही वरच्या बाजूचे सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ही खाली सुद्धा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं फुलं.
चला आता ही चारी बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाच्या टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रत्येक दोन दोन टिपक्या उरलेला आहे फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये मी परत क्रॉसमध्ये दोन रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही फुलांना जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही प्रत्येक फुलांना जोडून तयार करून घेत आहे. आजूबाजूला आपल्याला दोन्ही बाजूला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता हे प्र पूर्णपणे आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक हाफ सर्कल तयार करून घ्यायचं आहे. चारी बाजूला हाफ सर्कल तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्या वरच्या बाजूला मी तीन फुलं काढून घेतलेलं आहे. अगदी फुलांच्या पाकळ्या काढलेल्या आहे. आणि प्रत्येक हाफ सर्कलच्या वरच्या बाजूला आपल्याला तीन तीन पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये छानसं सुंदर छानसं रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी आंबा कलर घेतलेला आहे, हाफ सर्कल केलेला आहे. तिथं प्रत्येक गोलाकारच्या आतमध्ये मी पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि बघू शकाल तुम्ही आता प्रत्येक बाजूचा आपण पिवळा रंग भरून तयार करून घेत आहोत. आणि आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि फुलांच्या वरच्या बाजूला मी डार्क निळा रंग घेत आहे. आणि आता बघू शकाल पूर्णपणे मी डार्क निळा रंग भरून तयार करून घेत आहे प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये. आता प्रत्येक बाजूला आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता बघू शकाल तुम्ही डार्क निळा रंग किती सुंदर दिसत आहे आणि पिवळा आणि निळा रंग कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसत आहे. चला आता प्रत्येक बाजूला आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आणि आवडलं तर नक्की एक लाईक करून जावा. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ही सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. आणि आता शेवटचे उरलेलं आहे ते सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेतलेलं आहोत. आणि ही रांगोळी तुम्ही रंग नाही भरले तर सुद्धा दाराबाहेर खूप सुंदर दिसतोय, तुम्ही बघू शकाल. आणि आता त्याच्यानंतर अगदी मी बारीक पांढऱ्या रंगाच्या रेष ओढून घेत आहे प्रत्येक फुलांच्या आतमध्ये. आता बघू शकाल पूर्णपणे चारी बाजूला आपल्याला अशाच प्रकारे तयार करून घ्यायचं आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये आपला दोन टिपक्या उरलेला आहे आणि तिथंसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे बाहेरच्या बाजूला आपण हिरव्या रंगाचे फुलं काढून घेतलेलं होतं, तसंच प्रकारे आपल्याला आतमध्ये सुद्धा एक छानसं सुंदर फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल क्रॉसमध्ये आजूबाजूला रेष ओढून घेतलेला आहे आणि चारी बाजूला आपण एक छानसं सुंदर फुलं तयार करून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे हिरवा आणि गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि ही सुद्धा आपला एक छानसं सुंदर रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे प्रत्येक बाजूचं, अगदी साधी सोपी रांगोळी आहे, छान सुंदर दिसणारी रांगोळी आहे.
चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि आता ही तर हिरवा हिरवा रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये अगदी बारीक आपल्याला अजून एक छोटीसं फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये पिवळा गुलाबी रंग भरून एक पिवळा रंगाचे एक टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही पूर्णपणे आपला रंग भरून सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. त्यानंतर प्रत्येक फुलांच्या वरच्या बाजूला मी एक पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून एक रेष ओढून जोडून घेतलेला आहे आणि चारी बाजूचं जोडून तयार करून घेतलेला आहे. आणि आतमध्ये मी चारी बाजूला एक टिपके ठेवून एक रेष ओढून जोडून घेतलेला आहे. चला आता तयार झाली ही रांगोळी. Thank you.